Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
परिस्थिती दुधाच्या बाबतीमध्ये आहे. 5 रुपयाचं अनुदान देऊ केलेलं आहे, परंतु शाश्वतता त्या ठिकाणी दुधाच्या दराच्या बाबतीमध्ये नाहीये. आज अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मला विनंती करायची आपल्या माध्यमातून सरकारला की आज जर बघायला गेलं अंत्योदयमधनं आपण साडीचं वाटप करतो आहोत, परंतु साडीबरोबर मला वाटतंय सरकारने त्या ठिकाणी जनावरांच्या खाद्यासाठी सुद्धा, जसं आपण माणसांच्यासाठी प्रत्येक कुटुंब प्रति व्यक्ती काही ठराविक किलो खाद्य, त्या ठराविक किलो अन्न, तांदूळ असेल, गहू असेल, साखर असेल, ह्या अन्न देतो, त्याप्रमाणेच जनावरांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी रेशनच्या माध्यमातून, राशनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी अंत्योदयमधनं त्या ठिकाणी जनावरांच्यासाठी ते खाद्य उपलब्ध करावं, ही मला या ठिकाणी सरकारला सांगायचंय. कारण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातला आणि पुरंदर तालुक्यातला आणि हवेली तालुक्यातला शेतकरी त्या ठिकाणी भयानक अवस्थेमध्ये आहे. त्वरेने दुष्काळाच्या बाबतीमध्ये जो माझा तालुका आहे किंवा जे तालुके महाराष्ट्रातले 40 तालुके आहेत त्यांच्याबाबत लगेचच्या लगेच त्वरेने त्या ठिकाणी निर्णय घेऊन ते रिलीफ खरं म्हणजे सरकारने त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि.